नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी सुनील बेल्लार आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधील असलेल्या गावांचा आढावा घेतोय. चांदवड देवळा मतदारसंघामधील असलेले हे उर्दूळ गाव, ज्या उर्दूळ गावापासून चांदवड दिघवद रोड जातो त्या उर्दूळ गावामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी असलेल्या मतदारांचं मनामध्ये कोण खासदार पाहिजे हा थेट प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. सोबतच त्यांच्या गावामध्ये झालेली विकास कामं झाली आहेत का असा एक देखील त्यांना एक प्रश्न आपण विचारणार आहोत. या ठिकाणी बघाल तर सलून दुकानामध्ये व्यावसायिक काम करतायत. सोबतच दुपारच्या भरामध्ये या ठिकाणी शेतकरी बांधव बसलेले आहेत. या शेतकरी बांधवांशी आज प्रबंधभूमीच्या माध्यमातून आवाज जनतेचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी बहुतांश शेतकरी बांधव आहेत. या शेतकरी बांधवांशी आपण एक संवाद साधणार आहोत. त्यांच्या मनातला खासदार पंतप्रधान कोण हा थेट प्रश्न त्यांना असणार आहे. बाबा रामराम. काय नाव बाबा तुमचं?
भिका बाबुराव खुटे.
काय करतात?
शेती.
सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होणार आहे. खासदार निवडला जाईल, त्यानंतर पंतप्रधान निवडले जातील. काय वाटतं तुम्हाला, आपल्या देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
आपल्या देशाचा पंतप्रधान हा महाविकास आघाडीकडून पाहिजे.
महाविकास आघाडी, इंडिया आघाडीकडून म्हणजे राहुल गांधी पाहिजे.
इंडिया राहुल गांधी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी का नको?
मी पहिल्यापासून मोदीचं समर्थकच नाही मुळात. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जे राजकारभार चालवला 10 वर्ष, त्याच्यामध्ये खूप विषमता आहे. दरी श्रीमंत आणि गरिबामध्ये खूप दरी पडलेली आणि ती वाढतच जाऊ राहिली.
बाबा तुम्ही शेतकरी आहात.
आणि त्याच्यानंतर शेतकरी अतिशय अडचणीत आहे. दुसरी गोष्ट, त्याच्या यांचे जे निर्यात धोरण चालू आहे दरसोडीचं, ते आम्हाला काही पसंत नाही. आणि माझं मत, स्वतःचं वैयक्तिक मत असंच आहे, शेतकऱ्यांची निर्यात कायमस्वरूपी ही खुली ठेवा. मनमोहन सिंग यांनी जे मोकळं केलं होतं ते मोकळं कायमचंच केलं पाहिजे असं माझं मत आहे.
बाबा तुमचा राजकारणातला अभ्यास खूप गाढा दिसतोय.
नाही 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 नाही, एक सामान्य शेळी वळणार माणूस मी.
बरोबर नाही असो,
11 शेळ्या आहे माझ्याकडं.
ज्ञान खूप चांगलं आहे तुम्हाला.
नाही, ज्ञान नाही आहे, मी शेळी वळणार काय सांगू शकतो तुम्हाला, पण एवढंच सांगू शकतो.
बाबा खासदार कोण पाहिजे? खासदार
आता भास्कर भगरे पाहिजे आम्हाला आता.
भारतीताई पवार.
नाही, नो,
परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन नाही पाहिजे. भारती पवार तर नकोच आहे.
काय कारण असलं पाहिजे?
त्यांनी ते पक्ष बदलला ना,
भारती पवार त्यांनी पक्ष नाही बदलला ना
बदलला. मागं कुठून उडी, हा कुठून उडी कुठे मारली, असे बदल करणारे नकोय.
मागील 5 वर्षांपूर्वी. पण आता बरोबर
आम्ही आता मत दिलं ते कुणीकडे उडी मारू शकतात.
बरोबर. मग आता भगरे साहेब एकनिष्ठ आहेत का?
आम्हाला एकनिष्ठ पाहिजे. हो, एकनिष्ठ आहे.
मग तुमचं मतदान?
भगरेलाच.
बाबा काय वाटतं तुम्हाला कोण खासदार पाहिजे?
यांच्याकडे
बरोबर, तुम्ही तुमचं वैयक्तिक मत तर मांडा.
नाही द्या
बरोबर, काय वाटतं काका, तुम्हाला कोण पाहिजे खासदार?
पहिली गोष्ट अशी, मी एक या उर्दूळ गावचा शेतकरी, माझं नाव दत्तू ठाकरे. तर ही जी निवडणूक आहे, पहिली गोष्ट एक समजून घ्या, आमचा विरोध शेतकऱ्यांचा ना भाजपला ना मोदीला. आमचा विरोध कशाला आहे? मोदीचे जे धोरण आहे ना शेतकरी विरोधी, त्या धोरणाला विरोध. कांदा निघायला लागला, कांद्याला 2 रुपये भाव मिळायला लागला का मोदी लगेच कांदा आयात करायचे. सोयाबीन निघायला लागली, सोयाबीनला थोडे 2 रुपये मिळायला लागले का मोदीने लगेच सोयाबीन आयात करायची. टमाटा यावर्षी टमाटासुद्धा आयात केला. मग शेतकऱ्यांनी जगायचं कशाला? खताच्या गोण्याचे भाव काय? मोदीने एवढे वादे केले होते 10 वर्षामध्ये, 15-15 लाख टाकू आणि 2 कोटी नोकऱ्या देऊ.
तुम्हाला मोदींनी सांगितलं 15 लाख देऊ, खासदार साहेबांनी तुम्हाला काहीतरी आश्वासन दिले असतील.
आता खासदार साहेब बोलतो ना, भारतीताई पवार, मी त्यांच्याकडे 3 वेळेस गेलो. आम्ही 4-5 जण काम मागण्यासाठी दसकिऱ्या शेड इथं गावात. तर मॅडमनी पहिल्या वेळेस असं सांगितलं, कोरोनामुळं निधी तिकडे वळवलेला आहे. झालं का? दुसरा चक्कर गेलो, आम्ही पत्र बी दिलं, आम्हाला दसकिऱ्या शेडची गरज आहे. देऊ देऊ म्हणता म्हणता 3 वेळेस गरके मारले मॅडम कर, एक वेळेस आजपर्यंत दिलं. मॅडम इथं असल्या तरी मी त्यांच्या तोंडावर सुद्धा बोलू शकतो एक शेतकरी म्हणून.
बरोबर, तुम्ही म्हणता की इथं असले बोलू शकतो. ताई तुमच्या गावात कधी आले का हो?
आजपर्यंत निवडून गेल्या तशा आल्याच नाही.
काय कारण असलं पाहिजे?
हे काय मतलबी दुनिया ही सगळी.
का हो काका, ताई तुमच्या गावात कधी आल्या का?
नाही, मी त्यांचा समर्थकच नाही. ती आली
समर्थक असो नसो, पण त्या तुमच्या गावात एक नागरिक म्हणून त्या गावात कधी आल्या का?
नागरिक म्हणून तर मी अजूनही पाहिले नाही तिला.
का हो काका, भारतीताई पवारांना कधी तुम्ही तुमच्या गावात बघितलं का?
बघितलं नाही, पण यायला तीच पाहिजे.
यायला निवडून आल्या पाहिजे असं म्हणतात.
तीच पाहिजे, निवडून आल्या पाहिजे.
काय कारण असलं पाहिजे?
कारण भाजपनं जे कार्य केलं ना ते आत्तापर्यंत 70 वर्षात या काँग्रेसनं काहीच केलं नाही. का केलं नाही? यांचे रोड झाले नाही, पाण्याच्या सुविधा नाही, लाईट नाही झाली. आणि शरद पवार वैयक्तिक दिल्लीमध्ये कांद्याची माळ घालून येणला, बरोबर आहे ना? आणि आज म्हणते कांद्याला भाव नाही. हेच कांद्याच्या भावाविषयी गागते आणि हेच भाव पाडिते, दुसरं काही नाही बोलायचं. आणि मोदीशिवाय पर्याय नाही.
मोदीशिवाय पर्याय म्हणता, बरोबर. आणि खासदार बद्दल बोललं तर
खासदार BJPचाच पाहिजे, कोणी असो.
BJP कोणी असो, भारतीताई पवार पाहिजे का?
कोणी असो. हो, BJPचा असेल तर तीच पाहिजे.
गावाचा काही विकास?
गावाचा विकास चालू आहे ना.
काय झालंय उदाहरण?
अहो, जयचंद कासवालच्या काळात
नाही, भारतीताई पवारांच्या काळात काय झालं ते सांगा.
नाही नाही, टाकीचं काम केलं.
भारतीताई पवारांनी
कामं करेलच आहे ना हो.
अहो, ताईंनी काम काय केलं ते सांग. काय वाटतं काका, ते म्हणतात ताईंनी काम केलं.
केलंच नाही ना त्या बाईने.
काही ना काही रोड
तुमच्या गावाचा विकास झाला का?
नाही, एक काम नाही केलेलं.
एक काम नाही केलेलं, एक काम नाही केलं
काम नाही केलं. ते म्हणताय की दगड जरी बघायला आम्ही दगडाला निवडून देऊ.
त्यांनी, एक पण काम केलेलं नाही आहे. BJP सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे. त्यांनी
काय काय काका तुम्ही काय काय वाटतं, ताईंनी तुमच्या गावात कामं केले?
नाही, गावात कामच केले नाही.
ताईंनी कामं केले
ताईंनी काहीच केलं नाही, आम्हाला भेटायला सुद्धा आलं नाही. तेव्हा विषय राहिला कशाला कशाला आलेच नाही, त्यांचा चेहराच पाहिला नाही आम्ही तर काय पाहायचं?
5 वर्षात? कोणाच्या लग्नात आले असतील ना,
काय लग्न त्याला वेळच नाही, त्याला वेळच नाही हो.
कोणाच्या मैतीला,
ते येतील का आला?
की एखाद्या कार्यकर्त्याला भेटायला
नाही नाही, का आलं काय ते कार्यकर्ते तिकडे जात असले भेटायला, ते इकडे का आले येतील?
नाही, एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी आले असतील.
त्यांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही.
जाऊ द्या, तुम्ही काय करतात काका, काय करतात?
हा, शेतीच करतो ना मी.
शेतीला कवडी मोल भाव, कोण जबाबदार?
हा हा, हे ताईचं काम नाही का?
हा ना, शेवटीला कवडी मोल भाव आहे ना, कोण जबाबदार?
ताईच जबाबदार आहे त्या गोष्टीला. मग
कधी शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी संसदेत मांडला का? कधी दिसलं तुम्हाला?
आम्ही तर नाही ऐकला बा कुठं,
कोणी मांडला पाहिजे शेतकऱ्यांचा प्रश्न?
त्यांनीच मानलं पाहिजे ना हो. हा.
काका काय वाटतं, समजा तुमच्या चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याबद्दल काय आंदोलन झालं, त्या ठिकाणी कोण आलं पाहिजे आणि ते प्रश्न संसदेत असो लोकसभेत असो कोणी मांडले पाहिजेत?
प्रतिनिधीने
तुमचे प्रतिनिधी कोण?
आपले भारतीताई पवार होत्या, कधीच नाही, कुठलाच काही एकही प्रश्न त्यांनी मांडला नाही.
त्यांनी कधी प्रश्न का हो काका मांडलेच नाही म्हणता?
खरंय.
काय अपेक्षा तुमच्या नवीन जे खासदार, तुम्हाला परिवर्तन पाहिजे का हो?
परिवर्तनच पाहिजे ना हो, काय त्याच्यात त्यांनी केलं काय?
तुमचा पुढचा खासदार तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला तर बदलून चेहरा पाहिजे.
म्हणजे थोडक्यात परिवर्तन पाहिजे. काय वाटतं काका, पुढचा खासदार कोण पाहिजे?
भगरे 100% खासदार होणार. सगळे शेतकरी, हे चारही तालुक्यातले शेतकरी भारती पवारवर नाराज आहे. त्यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री असताना काहीच केलं नाही.
एकदम भारी प्रश्न. केंद्रीय आरोग्य मंत्री आहेत, तुमच्या चांदवडमध्ये तो दवाखाना आहे, तिथे तुम्हाला ट्रीटमेंट मिळते का व्यवस्थित?
दवाखान्यात पेशंट गेलं ना कर्मचारीच राहते नाही, पहिली गोष्ट तिथं.
का हो, काय अनुभव तुमचा?
चांदवडला कर्मचारीच राहत नाही दवाखान्यात.
ते तर केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री आहेत.
हा, पण तिथं राहतीच नाही ना कोणी आपण गेल्यावर.
का हो काका?
आरोग्यमंत्री असताना काही केलंच नाही त्यांनी. कुठल्या दवाखान्याचं काय केलं? जा तुम्ही ग्रामीण रुग्णालयात जा, प्रत्येक ठिकाणी बा, कुठंच काही केलेलं नाही. तिथं जर कर्मचारीच राहत नाही,
सुविधा मिळत नाही, बरोबर. कोरोना एक काळ असा येऊन गेला की त्याच्यामध्ये म्हणजे तो कोरोना काळ असा होता की एकदम महाभयंकर होता. कोरोना काळात तुमच्या गावात ताईंकडून काही सुविधा?
काहीच नाही, एक पण नाही, काहीच नाही,
स्वतःची कोरोना झालेली सरकारीमध्ये कुठेही बी तिला कॉट नाही मिळालं.
काय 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 काका काय झालं कोरोना काळात?
हो, नाही मिळालं.
कोण जबाबदार याला?
ते हेच आरोग्यमंत्री.
आपल्या केंद्रीय राज्य आरोग्य
हो, मग आरोग्यमंत्री असताना आणि या इथं उपकेंद्राची काय हालत आहे चांदवडच्या, काय हालत आहे त्याची? आहे का तिथं कोणी काही आत्मविश्वास आहे का तिथं जाईल आणि उभं?
का हो गावाचा विकास झाला म्हणताय, लोक म्हणताय आरोग्य केंद्राच्या सुविधा नाही. एक मिनिट, एक मिनिट, आरोग्य सुविधा नाहीत, तुमच्या गावात विकास झाला, 10 लोक म्हणताय विकास झाला आणि तुम्ही एकटेच म्हणताय. तुम्ही भाजपचे का?
भाजपचा आहे मी.
कट्टर समर्थक.
कट्टर. आज काही झालं तरी BJPलाच मतदान होणार,
काही जरी झालं तरी, गावाचा विकास झाला नाही तरी, शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव भेटला नाही तरी,
तरी होणार. धर्मामुळं आहे ना फक्त BJP
धर्म तुमचा माझा एकच आहे, हिंदू धर्म, बरोबर, तो सगळ्यांना पाहिजेच आहे आणि तो राहणार, बरोबर असलं, पण गावाचा विकास झाला नाही तरी चालेल, पण मतदान कांद्याला भाव नाही भेटला तरी
BJPलाच व्हायला पाहिजे. तरी चालेल, समजा वाटोळं झालं तरी चालेल, पण मिशा काढल्या नाही पाहिजे.
म्हणजे त्यांना शेती नाही पण शेतकऱ्याचं वाटोळं झालं तरी मतदान.
हा म्हणतात ना.
मग आता त्यांना शेतीचं काय बोल,
नाही नाही, बरोबर आहे ना. शेती.
काय वाटतं काका, हे चांगलं आहे का?
आता काय बोलायचं याच्या पुढं, पुढलं काय बोललं पाहिजे?
एक काम करा.
बरोबर. एक विषय असा दुसरा काका, आम्ही प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज तुमच्या गावात आज पहिल्यांदा आली. माझ्या आयुष्याच्या 35 वर्षामध्ये मी चांदवडला शिक्षण घेतलं, पण या गावाला कधी येण्याचा योग माझा आलेला नाही. पहिल्यांदा आम्ही तुमच्या गावात आलोय. तुम्हाला कोणाला फोन केला होता का आम्ही?
नाही, कोण नाही, काहीच नाही, कोण
काका तुम्हाला फोन?
कोणालाच नाही, कोणालाच नाही.
काका तुम्हाला?
नाही नाही नाही, कधीच.
तुम्हाला भाजपवाले फोन तर केला असेल मी?
नाही. नाही.
Miss call?
नाही, काहीच नाही.
काका तुम्हाला फोन केला?
अचानक आले तुम्ही तेव्हा फोनचा काही विशेष नाही ना.
काय वाटतं काका, तुम्ही तुमचं मत आम्ही जाणून घेतलं, तुम्हाला फोन केला होता?
नाही, फोन नाही, माहितीच नाही आम्हाला. ही गाडी दिसली म्हणून आम्ही इथं आलो आता.
नाही, बरेच लोक असं म्हणतात बरं का, बरेच लोक असं म्हणतात की प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज आहे ना, समोरच्या गावांना फोन करून सांगून ठेवते आम्ही येतोय, तुम्ही याच्याबद्दल असं बोला तसं बोला. का हो, आम्ही भाजपबद्दल तुम्हाला काही सांगितलं का असं बोला?
नाही.
तुम्हाला काही सांगितलं की असं बोला?
काहीच नाही, काहीच बोलले नाही.
आवाज जनतेचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं, बरोबर. आम्ही एक प्रसार माध्यम म्हणून काम करतो, एक दुवा म्हणून काम करतो. सरकार, राज्य सरकार, कोणी अधिकारी असतील, तुमचे जे प्रश्न असतील ते प्रश्न आम्ही जनतेसमोर मांडत असतो. काका, प्रबंधभूमीबद्दल तुमचं काय मत?
हां,
आमच्या चॅनलबद्दल तुमचं काय मत?
नाही, चॅनलबद्दल तुमचे आभारी आहे. चॅनलवाले आम्हाला कोणतीही माहिती न देताना गावात डायरेक्ट गाडी आली. आम्ही लग्नाला निघलो होतो, सच काय म्हणून पाहिलं, इकडे वळवलो. हां.
बरोबर. काय वाटतं काका चॅनलबद्दल तुमचं काय मत?
चांगलं वाटतं आम्हाला तुम्ही आले तर, असं माहीत नव्हतं. हां.
बरोबर. काय काय वाटतं काका चॅनलबद्दल तुमचं?
व्यवस्था चांगलं आहे, हेच असं पाहिजे, गरजेचं आहे ते.
चॅनलच्या माध्यमातून आमची माहिती पुढे पोचली पाहिजे, आमची हीच अपेक्षा आहे.
बरोबर. भाजपवाले तुमचं काय मत हो?
चांगलं आहे, व्यवस्थित आहे,
काय चॅनलबद्दल तुमचं काय मत?
काहीच तक्रार नाही चॅनलबद्दल.
विशेषतः एक गोष्ट खरी सांगायची म्हटली की अतिदुर्गम भागातला हा एक उर्दूळ गाव आहे. या गावाचा पाण्याचा प्रश्न खूप मोठा प्रलंबित आहे. शेतकरी बांधव उन्हाला काम नसल्यामुळे अशा एका ठिकाणी येऊन बसतात. सोबतच खरं सांगायचं म्हणजे गेल्या 5 वर्षात भारतीताई पवार यांनी देखील या गावात कधी कोणा लग्नाला भेट दिली नाही, कधी कोणाच्या मैतीला भेट दिली नाही, सोबत कोणाच्या सुखदुःखाला या ठिकाणी आले नाहीत. आणि खासदार म्हणून फक्त या लोकांना माहिती की भारतीताई पवार आहेत. या गावातील जनतेला परिवर्तन पाहिजे, विकास कामं शून्य झालेले असल्याचं हे म्हणतायत. एक भाजपचा कार्यकर्ता म्हणतोय, भाजपचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते ते म्हणताय की शेतकऱ्याचं वाटोळं जरी झालं तरी आम्ही भाजपला मतदान करणार, गावाचा विकास जरी नाही झाला तरी गावाचा विकास झाला का? का का एकमेव गोष्ट यांनी नमूद केली की आम्ही भाजपलाच निवडून देऊ, परंतु एक दुर्दैवाची बाब आहे, भारतीताई पवार या आपल्या दिंडोरी मतदारसंघाच्या खासदार आहेत. चांदवड देवळा मतदारसंघाच्या संघाचे आपले आमदार राहुलदादा आहेर आहेत, ते देखील या ठिकाणी कधी आलेत का हा देखील एक प्रश्न विचारतोय. सोबतच राहुल, एक शेवटचा प्रश्न इथं उपस्थित असणाऱ्या शेतकरी बांधवांना, एक शेवटचा प्रश्न उपस्थित असणाऱ्या शेतकरी बांधवांना, भारतीताई पवार पुन्हा निवडून येणार का, हा किंवा नाही मध्ये?
आम्ही नाही सांगू शकत.
भारतीताई पवार निवडून येणार का?
नाही, नाही येणार.
भारतीताई पवार येणार का?
अजिबात येणार नाही.
ताई येणार का?
येणार येणार.
ताई निवडून येणार का?
काय निश्चित सांगता येणार आपलं काय घडलं?
बाबा, ताई निवडून येणार का?
आता एवढ्या खेड्यावर मला
हा किंवा नाही?
नाही येऊ शकत.
काका, ताई निवडून येणार का?
नाही सांगू शकत.
ताई ताई
नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
ताई.
भगरे सर 100% विजयी होणार.
दादा तुम्ही नवीन आहेत, ताई निवडून येणार का भारती पवार?
अहो, तर आमच्यासाठी काहीच कामं केलेली नाही. विकास कामं दाखवा ना तुम्ही आम्हाला.
भाजपचे तुमच्या गावचे कार्यकर्ते विकास केला म्हणे गावाचा.
नाही नाही, आमच्याकडं विकास काम हे काहीच नाही. हो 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 होय.
लोकशाहीमध्ये वैयक्तिक मत मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, ते मांडलाच पाहिजे, परंतु एक दुर्दैवाची बाब, एक दुर्दैवाची, हा बोला.
उदाहरण सांगतो, ते केंद्रीय आरोग्यमंत्री असताना आमच्या गावात एक अशी घटना घडली, पिसाळलं कुत्रं चावलं आमच्या गावात, 10-15 लोकांना पिसाळलेलं कुत्रं चावलं, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलं तिथं, हो चांदवडला, तर तिथं कोणत्याही प्रकारची लस उपलब्ध नाही, काहीच नाही, काहीच नाही. मग त्यांनी अशा ग्रामीण भागातल्या लोकांनी उपचार घ्यायचे कुठं?
एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतोय. ग्रामीण भागातल्या नागरिकांना अन्न, वस्त्र, निवारा आणि लोकप्रतिनिधीकडून असणाऱ्या अपेक्षा खूप असतात. या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा एकच आहेत, शेतकरी बांधवांच्या अपेक्षा आहेत की कांद्याला चांगला भाव भेटला पाहिजे, शेतीमालाला चांगला भाव भेटला पाहिजे. हे एक तरुण होता, त्यांचं म्हणणं देखील हेच आहे की त्यांचं म्हणणं देखील हेच आहे की समजा कुठल्या आरोग्य सुविधा लागत असेल त्या ठिकाणी उपलब्ध असल्या पाहिजे. परंतु एक दुर्दैवाची बाब, गेल्या 5 वर्षात भारती पवार यांनी या मतदारसंघामधल्या असलेल्या गावांना भेटीगाठी दिल्याने त्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधव नाराज आहेत. सोबतच त्यांना परिवर्तन देखील पाहिजे. आता या परिवर्तनातून कुठला खासदार निवडतो हे पाहणं देखील तेवढं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच आम्ही कधी कुठे आणि कोणत्या गावाला भेट देणार हे आम्ही सांगू शकत नाही. सोबतच आवाज जनतेचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज गेल्या 5 वर्षापासून सातत्याने करत आहे आणि करत राहणार. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, उर्दूळ, चांदवड, नाशिक.